समाजाकडूनच आपल्याला व्यवसाय मिळत असतो आणि आपल्यालाही आपल्याला समाजाचं एक भान ठेवून आपल्यालाही समाजाचं काही आपण देणं लागत असतो. आमच्या ज्या छोट्या गावांना, ज्या नारायणगाव म्हणा, धाराशिव असेल किंवा परभणी असेल, अशा गावातल्या सामाजिक कार्य असतील किंवा ती काही झाडं लावणं असतील, शाळेतल्या मुलांना काही मदतीची गरज असेल किंवा तिथं वृद्धाश्रम असेल तर तिथं आमचे लोकं जातात. तिथं त्यांची आर्थिक स्वरूपाने असू दे किंवा इतर काही प्रकारची मदत त्यांना हवी असेल तर ते म्हणजे अगदी आवर्जून करतात. हे दागिने एक क्षेत्र आहे, त्यासाठी आमचं एक दागिन्यांवरचंच एक मराठमोळे दागिन्यांवरचं एक आम्ही पुस्तक लवकरच प्रसिद्ध करत आहोत. आणि त्या पुस्तकात जे म्हणजे दागिने जे लोकांना पूर्वी बघायला मिळालेले नाही आहेत त्याचे दागिन्यांची व्यवस्थित चित्रांसहित माहिती आम्ही त्यात पूर्ण दिलेली आहे. मराठमोळी आपण जे दागिने म्हणतो, तो हा जो संपूर्ण डेक्कन प्लॅटू जो आहे त्यातले दागिन्यांचा आम्ही एक वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही ते जमवायला लागलेलो आहोत. आणि आता आमचं एक झपूर्झा म्हणून जे म्युझियम झालेलं आहे तिथं त्या प्रकारचे आम्ही दागिने तिथं मांडलेले आहेत लोकांना बघण्यासाठी, की आपल्या पूर्वीची परंपरा, आपली जी संस्कृती काय होती त्यातून त्यांना बघायला मिळतं.